श्री स्वामी समर्थ. बघा, आपली मुलं फार हट्टी आहेत आणि आई-वडिलांचं ऐकत नाहीत, सतत मोबाईल घेऊन बसतात. तर त्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगते. हा उपाय तुम्ही मुलांच्या समोर करायचा आहे, मुलांना करवून घ्यायचा आहे. तर कोणता बघा, सरस्वती माता जी आहे ती विद्येची देवता आहे आणि ह्या सरस्वती मातेची एक तुम्हाला मूर्ती घरी आणायची आहे आणि ही मूर्ती जी आहे ती तुम्ही मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये किंवा जिथं मुलं अभ्यासाला बसतात तिथे किंवा मुलांना समोर दिसेल अशा ठिकाणी ठेवायची आहे, जेणेकरून त्या मुलांना त्या मूर्तीचं, सरस्वती मातेचं दररोज दिवसभरात सारखं नेहमी दर्शन होईल. आणि सरस्वती मातेचा एक मंत्र तुम्ही त्यांच्याकडून दररोज म्हणून घ्यायचा. यूट्यूबला आहे, तुम्ही यूट्यूबला लावून त्यांच्याकडून म्हणून घेऊ शकता किंवा तुम्ही एका कागदावरती हा मंत्र लिहून ठेवायचा आणि दररोज सरस्वती मातेच्या समोर बसून मुलांना हा मंत्र म्हणायला लावायचा आणि सरस्वती मातेचं दर्शन घ्यायला लावायचं. त्यानंतर बघा, तुमच्या मुलांचा मोबाईलमधला कल जो आहे तो आपोआप कमी होईल. मुलं तुमची हट्टी असतील तर हट्टीपणा कमी होईल, मुलं चिडचिडपणा करत असेल चिडचिडपणा कमी होईल आणि मुलं अभ्यासात लक्ष घालतील. मुलांनी अभ्यास जो केलेला आहे तो सगळा लक्षात राहील. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करा. बघा, तुमची मुलं खूप हॅप्पी, आनंदी आणि मोबाईलपासून दूर होतीलच आणि खूप हुशार होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सबस्क्राईब करा.